मग काय लागलं? काय आहे? यो बघ, यो बघ बा.
एकदा या आमच्या घरी, तुम्हाला दाखवतो. किती हुशार आहे बघूया. बाबा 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 मारचल गोल. तर मित्रांनो बघूया बाई कसा पाल मारतो.
नानाने फुल आहे. हे दोन तीन मोठं आहेत हा बाई, मोठं मास.
मित्रांनो मस्त भेटते का मच्छी? फुल टाईट नाही फाईट झाला ना काम. बाईने पाक पाल आल्या. चला मित्रांनो, मग मच्छी दाखवतो आपल्याला किती भेटते. मच्छी बघा आपली मच्छी.
तर मंडळी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नानाने वाना घातलाय, म्हणजे भरपूर दिवस झालं वाना नाही घातला, तर आज भरपूर दिवसातून उभरलाय वाना. बघू आज किती मच्छी भेटते वाण्यामध्ये. नाना येते आपल्याला घ्यावाला. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला जाऊ आता नानाला घ्यायला. बघू शकता तुम्ही पाणी सुकला नाही, आता जाऊ तिथं बघू कसा काय आहे, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. चला हे बघते मित्रांनो, ते बघ तीन आहेत तिथं. यो बाई, यो बाई, इथं दोन आहेत. कसं पालाल तर नाही ना. तर मित्रांनो जस्ट आलो आपण वाण्याची इथं, नानाने आणलं आपल्याला वाण्याचं. हे बघ, हे बघ कसं पालतान. सुकायला एक दीड तास जाईल आणखी, नाही ना, एक दीड तास जाईल. त्याच्यामुळे आपण बघूया मच्छी दिसते की आपल्याला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कसला रॉकेट आहे बघा. हो पालाला बघा, पालाल ते मच्छी. आता पाणी सुकल्यावरच भेटू आपण, पण पाणी सुकायला टाइम आहे. आला आला एक आला एक आला. नानाने कारला एक घेऊयाला टाकून. कालाच भेटला पहिला आपल्याला, बोनी झाली. पाणी सुकण्यात तिथं बकलाय, बघू त्याच्या आहे का नाही. दिसते का ना? मोठा बकला हे पालाला हट. पालाला. हा आला आला. ऐसेच काम करना पडेगा काहीच. मच्छी नाही मिल रहा, पाणी नाही सुकत. दोन भेटला आपल्याला, दोन. बघा पाणी किती आणखी गेला नाही पाहिजे काहीच. तिथं मासा आहे, नाना चाललाय त्याला पकडायला. अरे हा आहे भेटला. हाय शपथ आहे का नाना? हा पलाला हाय वाटतं. नाना बोलता हाय, बघू. मोठा पलाला बारकं राहिलं.
तो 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 आला आला. काय आहे बघूया आता, काय पाणी पण नाही सुकत. यो भेटला एक नानाला. आणखी आहे का बघूया. एक लय मोठा होता तो पालाला आणि बारका भेटला. तर काय बोलतो, कसला पालाला तो. काय आहे वरच आहे.
आ? वाघवाला आता काय येऊन करील पाणी बुरल आता.
यो एक भेटला बघा, असंच पकडलं लागतं आपल्याला. बारका भेटला आता. काय आता असंच मोजून किती आपल्याला चार आणि एक पाच मासे भेटलं. पाणीत नाही सुक बघा. एक लय मोठा पलाला आपला. काय बोलायचं आता, एवढा मोठा पलाला बोलण्याच फायदा नाही. काय बारका वाटतं आणखी थोडं भेटलं ना आपल्याला. काय आलं मसाला
मसाला.
असं मासं बघायला लागते शक्यतो आपल्याला. बघू. आला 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 आला. गेला.
चालता.
शूट आला इथं आहे वाटतं कुठं तरी. आहे मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. इथेच टाक ना सध्या. एक बारा आलाच. हे पाला फक्त पाला ना बारका असूच नाही घुसा आपली इथं.
असं नाही घुसर.
हे आला आला अरे वा वा ना एक नंबर. बारा आला बारा आला बारा आला.
लेकर मारत.
मासे आहेत मासे आहेत मासे आहेत मासे आहेत. यो मस्त आहे बघा, रॉकेट आहे यो. एवढा मोठा नाही, मस्त आहे तो. आसूच नाही मारला भेटतो. यो बाई, यो इथं आहेत, यो इथं इथं ये बाई, ये करणीला आहेत मित्रांनो. भेटला? आला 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 आला, एक आला एक आला. पाहिजे कुठला तो वाहण्याचा कुठला प्रकार केला आम्ही काही समजत नाही आम्हाला. हा ना.
आल्यावर लगेच समजतं रे.
आईला लय बेकार हुशार आहे ना ना. कायचा भेटेल ते आपल्याला. काहीच मासे वगैरे चॅप्टर आहेत ना, कसले चकमा देतात एकच मिनिटात. कसलं दोन पालाला एवढं मोठं लय मोठं होतं मास. दोन्ही चकमा दिला पाण्याने त्यांचा दारारा असतोय. कसलं स्पीड लावायला त्यांना आला तरी चालला आतमध्ये. बघू भेटन का, दहा बारा तर भेटलं ना आपल्याला शक्यतो. असलं तर असलं शक्यतो बघू. धर धर धर. बाबा बाबा आला जितारा. काहीच नाही वाटत, काही नाही काही नाही.
चल आपलं त्याचे.
एकदाच लाईन होती.
नाही नाही, हट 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 यार, गेला तो पण. मोठा होता, मोठा होता. काही जो कुठला प्रकार झाला वाण्याच्या आतमध्ये मी काय केलंय बघ, पाणीत नाही सुक.
लगेच काय तो
हट. पण गुप्त जेवण आहे तो पण आलाय का नाही. मेहनत वाया, मेहनत वाया आपले.
आलं
ए, तो तो अरे हट ना, ना, खाली घे, खाली घे. आला
इथे
गाई जो इथं मासा आहे
थांबता हलू नको.
तो बघ, दिसला का ना?
नाही
यो यो करणीला बघ, यो इथं बघ, तो पाला दिसते, पाला तिथं बघ, यो पाला दिसते, पिवला बघ, यो बघ साठून दिसतो बघ, तो बघ, तो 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 हा तो बघ, तो तो गे- हा, तो तो दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
कुठे कुठे
आलं आलं, दोन्ही आलं ना. नाही एक आहे तिकडं, एकच आला, एक गेला. देखते मिळते क्या. आला आला नाही, तिकडूनच गेला वाटतं. काय यार गाईच, काय सांगू, तिकडूनच पाला ते साठून. काय नाही काय नाही, लय छोटा आला होता. काय गाय जिथं भराव केला ना त्याच्यामुळे पाणीच नाही सुक. बघा आणखी किती पाणी आहे. आम्हाला वाटलं दहाला सुकल, दहाच अकरा वाट बघली, अकराचं बारा, तर काय बारा वाजलं, साडेबारा वाजलं तरी पाणी काही सुक नाही. काय सांगू तुम्हाला आता, वाट लागली नाही ना, पूर्ण वाट लागली आमची भराव करून. यांच्या मुलं आमचं पाणी पण सुक नाही वाण्याच्या आतमधला. मच्छी आहे ना मच्छी, नाना बोलतो दोन ठैलं भरला असं एवढी मच्छी होती. सध्या बोलतो आपल्याला कमी भेटली, तुम्हाला दाखवते नंतर. पाणीच नाही बघा, पण तुम्हाला माहित आहे आणि माशांचा दरारा असते.
लय डेंजर पळाला तर दोन असं होतं ना, रॉकेट रट्ट मोठं होतं, एक एक दीड दीड किलोचं होतं. ते काय भेटणार नाही, ते आपल्यालाच पलवताना एवढं स्पीडला पळालता ना, लय डेंजर फुल स्पीडला पळालता मासं. हे बघा आता इथं बघता आम्ही आहेत का नाही मासं. तर मग जाऊ आपल्या घरी. आता काय बोलतो मग दाखरी मी तरी किती थोडीफार मच्छी भेटली ती, तर काय जेवढी भेटली तेवढी, आता काय बोलू नाही शकत. हा टी आर ना कसला पालाला बघा मित्रांनो, लय डेंजर. नाना बोललो तो शुक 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 पळाला शुक. घाण पण वर्षी ऑलरेडी समजत पण नाही. मास दिसतं ना आम्हाला, काय ते पालालता आणि काय करू नाही शकत आम्ही.
मग काय करू शकत
असं पालालता बघा ते बघ, हे पाल्याच्या खाली एक तो बघ, तो दिसला मित्रांनो, तो बघ कसा पालाल ते बघ, तो बघ कसला मोठा आहे, लय मोठा आहे ना. इथनं एक पालाला पाणीतनं सुखात माशांची मजा झाली, आमचा हाल केलं मासे. तो ब तो ब तो ब बाबा बाबा जित्ताडे हरका अठ्ठा मोठा होता.
सोबत सोबत
नाना चाललाय तर त्याला पाकराला बघू भेटते का नाही. शक्यतो मुश्किल आहे, रास मुश्किल आहे, आता काय बोलू नाही शकत. मित्रांनो वरती दिसते तुम्हाला, नाना चाललाय त्याला आता काय तो पल नाही तर बरं आहे रे, लय मोठा आहे. एकदा ये आमच्या वरीन तुला दा करतो कचका, किती हुशार आहे बघूया. ए बा बाबा बाबा लय स्पीड आहे, गाडीपेक्षा स्पीड आलाय ना. काय हाल केलं मासे आज, हाल केलं ना, टाईट मग फाईट हाल केलं आमचा आज. काय बोल नाही शकत, एवढं डेंजर हाल केलं. चल ना जायचं का रे,
जायचं कुठं पाणी बुडला.
पाणी बुरला गाईस. आम्हाला वाटलं सुकल सुकल सुकता सुकता काढताना काय नाही सगळं पालाला.
काल सुकलेला ते भराव टाकला म्हणून सुकला.
हे बारावाला काय बोलायचं आता, वाट लावली. हे भराव होता कमी, आणखी भराव टाकला त्याच्यामुळे आणखी पाणी आरला तर लागली वाट आमची. मासं एवढं हुशार असताना कधी जावलीच्या करणीला येतच नाही, तिकडं बाहेरच. पाणीत नाही सुकला आता काय बोलू मित्रांनो. बघू आता कसा काय आहे. हे मासं बघा कसलं डावल तर आतमध्ये, हे बघा तो बघा कसं पालालतान. दोन तीन टैलं भरला सेवरी मच्छी होती हे बघा. ना ना कट्टरला गाईस, वाना पाणीत नाही सुक.
अरे तिकडं भिसळ टाकायचा ना, चापा जा तिकडं. इकडं काय भेटेल तुम्हाला?
काम तिकडे बाबा बाबा हे बघ पालाला बाई आलता पाकराला नाही भेटणार बाई. चालला बाई कटलून चालला नाना चालला तिकडे आहे ना ना तिथं काहीच नाही, बारीक आहेत नाना बोलतो.
काय बोलायचं आता, थोडा काटालू एवढी मेहनत केली तर काय सांगतो मला, तर सांगतो नंतर काय झाला असेल. गाईज वाण्याला आलं भाई लोक दारार आहे त्यांचा, ते आलन पाग मारला दिसतोय तुम्हाला. यो भाईचा पाग आणि बाबा अतिशय सुंदर असा देखना पाग मारला जातोय वाण्याच्या आतमध्ये. आता आमची तर मेहनत गेली फुकट. भाई ना बघू काय भेटते का. आ भाईला भेटला वर शंभर टक्के. मित्रांनो आमची तर मेहनत गेली फुकट. रात्री नाना किती वाजता आलता वाना उभं आपला? तीन वाजता नाना बोलतो. आता काय पाणीत नाही सुक, भाईला भेटली वरस. बघ भाई जितारे बितारे आहे का? हा एक मासा भेटलाय तो. बघता मित्रांनो किती मच्छी भेटली बघा बाहेर. कुठं पकडली? इथेच पकडली बघा मित्रांनो. आम्हाला तर काही नाही भेटला, काला डेंगूर भेटला. हे दोन तीन मोठं आहे बाई, मोठं मास भेटायला पाहिजे ते आपल्याला.
बोलला.
पाणी बुरला बघा, मस्त आलंय. पाच सहा जण आले न वाण्यान, आम्ही दोघा सात आठ. ओ भाई बघा पाग मारतोय भाई, मारचल गोल. बघताय मित्रांनो, बघूया भाई कसा पाग मारतोय. तो बघताय मित्रांनो मारलाय देखना चिकना पाग. बघूया चापताना तो दोघा जण. तो बघा एक काठीशी <laughs> वाट लागली. आम्ही स्वतःच जावले कारण आमची टाइम झाला, वेळ झाली जायची घरी. बाईने मस्त बघा काम पच्चीस केलं. एक मासा आला वाटतं, एक आला वाटतं. तो बघा दिसतोय तुम्हाला भाई मस्त आलत ते पहिले वाण्यान, त्यांना बोललो आम्ही का पकडू नका, कारण का आम्हाला वाटलं पाणी सुकलं. आता पाणी नाही सुकत तर त्यांना बोलू बिंदास पकडा, त्यांचा तरी फायदा होईल ना मित्रांनो, थोडीफार तरी जेवापुरती मच्छी भेटेल. आम्हाला तर काही नाही भेटलं, थोडाच भेटला, सात आठ मासं भेटलं फक्त. ते पण बार बार काही तुम्हाला दाखवते नंतर. बघूया बाईने बघा वरच किशन टाकलेली हाय, दोन दोन वरच किशन टाकलेली, डेंजर आहे ना ना बाई. दाखल बाई किती मोठे मासे आहेत. एक नंबर एक नंबर. बाई तिकडे मस्त पाग मारताय. तिकडे टाकला एक जावली आपल्या, सॉरी वाव टाकली, वावली ते कशी वाव टाकली बघा.
आवरला काय लागतं भाई, मच्छीला मारत का त्यांना शावरवत भाई, दांडू घातला ना ठोपता घालला. व्हाईट में फाईट मासा लागला, व्हाईट कलर कसा लागलाय बघा, व्हाईट व्हाईट. नाना बघतय, हाल झाला नाही ना आज. तर बघूया काय लागलंय, काहीतरी लागलंय इथं. एक आईला ती पण गेलेत.
बरं साहेब
तेच वाटतंय. वरस लागतं ना वरस. किती बोटे आहे वावरी? तीन चार बोटे असेल ना? ना थांब, लागू दे लागू दे. काय लागलं बा नाना? किती बोटे आहे ना? तीन बोटी.
तुम्हाला
बघ काय लागलंय, काय आहे? यो ब यो ब बाबा, फुल टाईट वर फाईट लागलाय.
हो, बघ मासा बघ रट्टे.
आई जो गेला वाटतं, लय मोठा होता गेला तो.
हा, असं बी तर
तो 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 पाहिलं सात व्याला सा ला तो बघ वरच बघ असली लागले, टाईट फाईट वरच लागले. भरली वावरी भरली. अरे गेली ती पण चुना लावला. बघताय मित्रांनो, अख्खी जावली सोरली, हळूहळू करून अख्खी जावली सोरली नानाने. आणि जायचं घरी मग आता. चला मित्रांनो चालू घरी आता. काय नाना तीन वाजता आलता रात्री, वाना उभा आला. तर आता सकाळचे आहे ना, किती वाजलं माहितीये का? साडेबारा वाजलं. अं, आम्हाला वाटलं दहाला सुकल, दहाशे आम्ही अकराची वाट बघली, अकराची बारा, बाराची साडेबारा वाजलं आणि पाण्याला भरतीचा लागली वाट. म्हणजे बाई लोक आलत तिथं, पहिले उतरलेला आम्ही उतरायच्या अगोदर त्यांना बोलू नका उतरू, आम्ही मच्छीने टिपली. तर आता पाणी भरती आली, मग त्यांना बोलू टिपा बिंदास. हे बघा आलं मग किती सहा जण आलं, फुल दांडका बिंडका घेऊन आलो.
हा आता ये वावरू वटवाला आहे ना वरती न्या, आता जास्तच घाण लागल.
बघा मित्रांनो, ए भाई एकदा मच्छी दाखव ना. हे बघता मित्रांनो, मस्त भेटली त्यांना मच्छी. फुल टाईट में फाईट झालाय ना काम, बाईने पाग आणलाय. चला मित्रांनो, तुम्हाला तर पहिले मच्छी दाखवते आपल्याला किती भेटली.
मच्छी बघा आपली मच्छी फुल फुल लॉस झालाय. दोन दोन थैल्यावरून मच्छी होती आपल्या वाण्याच्या आतमध्ये. आता पाणी नाही सुकत, बोला आपला वाण्याचा लॉस झालाय पूर्ण, वाणा फुकट गेला बोलू शकता तुम्ही. एवढी मेहनत केली मित्रांनो आणि मेहनतीचा फल नाही भेटला तर कसा वाटतं एकदा तुम्ही पण बघा. तुमच्यासोबत कधी झाला असेल तर, आमच्यासोबत तर आज वेळेला झालाय. याही ब्रिज करून पूर्ण वाट लावली. यांची मुलं सर्व पाणी अटकलंय बघा. जराशी गॅप ठेवली, अख्खी गॅप होती ती तिकडची. काय बोलशी आता इथं बघा, हे बघा पोकलणी, जेसीबी, डंपर, रोलर सगळं घेऊन आलं ना ते.
तिकडं तिकडं बरोबर तिकडं भरवता
बघा फुल टाईट में फाईट.
पाणी अटकल तवरा.
तो बघा मित्रांनो, त्याही भराव टाकता बघा आणखी. त्यांचे मुलं सर्व पाणी अटकलं आणि आपल्या वाण्याची वाण्याच्या आतमधलं पाणी नाही सुकला. ए बांधून सोर हा बाई. हा आता आमचा टाईट में फाईट होईल, आता वाट लागू आमची. तर मित्रांनो बघले आपल्याला किती मच्छी भेटली, जराशीच मच्छी भेटली.
आम्ही त्याला सोडले असते.
एवढा लॉस झाला तर काय बोलू, मेहनत करून मेहनतीचं फल नाही भेटलं. नक्कीच मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट वाण्याच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा मच्छी शंभर टक्के पकडू आपण. वाण्याचा काय कसं काय समज नाही, पाणीच नाही सुकत. चला मित्रांनो तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपल्या परिवारची. भेटत राहू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.